हिंदू राष्ट्र म्हणजे manuwad, मनुच्या घटनेवरती असणारं राष्ट्र तुम्ही बनवणार असाल तर या माझ्या आया बहिणी आज इतक्या मोठ्या झाल्यात. आमची राष्ट्रपती जी मुर्मू आहे, जिला आज सुद्धा तुम्ही त्या तिथं संसदेच्या नवीन पार्लमेंटच्या ओपनिंगला बोलवलं नाही, त्या राम मंदिर जी या देशाची पहिली पहिली नागरिक आहे, प्रथम नागरिक आहे, तिला त्या राम मंदिरामध्ये प्रवेश दिला नाही. या पद्धतीने तुम्ही वागत असाल आणि अघोषितपणे हे हिंदू राष्ट्र करण्याचा तुमचा प्रयत्न आहे. उद्या काय आमच्या माता भगिनींना तुम्हाला सती पाठवायचं, त्यांचं केविक्षण करायचं, त्यांना शिक्षणावर बंदी घालायची आहे. अरे जगामध्ये जी धर्मांध राष्ट्र आहे त्याच्यामध्ये काय चाललेलं आहे? हा, जगामधली धर्मांध राष्ट्र मुस्लिम राष्ट्रात आपण पाहतो की अनेक मुस्लिम राष्ट्र म्हणजे अफगाणिस्तानचं उदाहरण घ्या, त्या तिथे तुर्कस्तानचं उदाहरण घ्या. आता तुर्की हा युरोपला लागलेला देश होता. एकेकाळी त्यांच्याकडे एवढं फ्रीडम होतं की युरोपियन लोकांसारखी ती मंडळी दिसतात आणि त्या पद्धतीचं कल्चर होतं आणि तिथे धर्मांध शक्तीने ताबा घेतला. आज काय परिस्थिती आहे? त्यांच्या महिलांना बाहेर बुरख्यातून बाहेर पडावं लागतं आणि बाहेर पडत असताना कोणीतरी घरातला माणूस त्यांच्या बरोबर असावा लागतो. शिक्षणावर बंदी अफगाणिस्तानमध्ये आपण पाहिलं, एक मुलगी शिकत असताना ती शिकायला जाते म्हणून तिच्या लहान मुलीवर फायरिंग केली जाते. अशा पद्धतीच्या पाबंदी येतात. अरे धर्माच्या नावावरती अशा पद्धतीने देश चालवायचा असेल तर या देशामधल्या महिलांनी खास करून विचार करायला पाहिजे की काय चाललेलं आहे, पुढे आमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीला काय वाढून ठेवणार आहे. या इथं आपण सुद्धा आंबेडकरी समाजाने सुद्धा विचार करायला पाहिजे की तुमचं आज या देशामधली परिस्थिती काय आहे. 2014 पर्यंत या देशामध्ये अनेक पब्लिक सेक्टर होता, अनेक नव्या पब्लिक सेक्टर निर्माण होत होत्या. 2014 ते 2024 मध्ये एक तरी पब्लिक सेक्टर नव्याने निर्माण झाली का सांगा? नव्हे तर 50च्या वरती ज्या पब्लिक सेक्टर होत्या त्यांचं प्रायव्हेटायझेशन झालं. एअर इंडिया असेल, LIC ची सुरुवात झालेली आहे. अनेक अनेक म्हणजे अनेक कंपन्यांचं मी नाव सांगू शकतो की ज्या कंपन्यांचं प्रायव्हेटायझेशन झालंय, त्याच्यामुळे काय झालंय तर तुमचं आरक्षण संपलेलं आहे. आणि त्या आरक्षण आज ज्या आरक्षणामुळे आपली माणसं अत्यंत चांगल्या मानाच्या स्थानावरती आहेत, उद्या त्यांना या प्रायव्हेट कंपन्यांमध्ये नोकऱ्या मिळणार आहेत का, हा महत्वाचा प्रश्न आहे. तर हे सर्व जे काही अत्यंत पद्धतशीरपणे तुमचे पुढे जाण्याच्या वाटचालीवरती रोख लावण्याचा प्रयत्न केला जातोय. किंबहुना शिक्षणामध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल 5000 झेडपीच्या शाळा बंद केल्या जातात, कारण गरिबाची पोरं शिकतात. आणि आता प्रायव्हेट एज्युकेशनला अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन दिलं जातं. ज्या प्रायव्हेट CBSE international schools त्यांच्या किमती 1-1 लाख रुपये फी असतात, कोणाला परवडणार आहेत, कोणाची पोरं शिकणार आहेत? तुमची पोरं शिकावी तशी तुमची इच्छा असेल तर आज हे सर्व बदलायला पाहिजे. या दोघांच्या त्यागाने तुम्हाला आज जी काही चांगली कपडे वस्त्र अंगावरती मिळाले, घर दार गाडी घोडा मिळालेला आहे, परंतु आता या देशामध्ये जी परिस्थिती निर्माण होते पुढच्या काळामध्ये हे सर्व जाणार आहे. आणि याचं काळाची पावलं जर आपण आता ओळखली नाही तर येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही, येणारी पिढी तुम्हाला माफ करणार नाही, हे आपण लक्षात घ्या. आणि त्यासाठी या दोघांच्या त्यागातून म्हणजे आणि खास करून त्या रमाईच्या त्यागातून हे जे काही बाबासाहेबांनी तुमच्यासाठी ऐश्वर निर्माण केलं ते कवडी मोलानं विकू नका, एवढंच माझं म्हणणं आहे. मी कवडी मोलाने विकू नका हे म्हणत असताना मी अत्यंत योग्य पद्धतीने शब्द वापरलेला आहे, कारण बाबासाहेबांनी तुमच्यासाठी संविधान सभेमध्ये मताचा अधिकार घेताना एवढा प्रचंड झगडा केलेला आहे. त्या काळामधले असणारे संविधान सभेमधली जी चर्चा आहे ती जरा वाचा, म्हणजे तुम्हाला कळेल. ते त्यावेळचे असणारे काँग्रेसवाले म्हणाले, बाबासाहेब या देशामध्ये तमाम दारिद्र्याने आणि गरीबा आणि या अशिक्षित माणसांना मताच्या अधिकाराची गरज काय, यांना मताचा अधिकार देऊन त्याला त्याची किंमत तरी माहिती का? आणि तुम्ही दिलात तरी त्यांचं मत आम्ही विकत घेतल्याशिवाय राहणार नाही, असे बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांनी त्यावेळेस त्या काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी सांगितलं. तेव्हा बाबासाहेब त्यांच्या हसले, ते म्हणाले मला माहिती आहे आज हा देश दारिद्र्यात आहे, या देशामध्ये 90% दारिद्र्य असं आहे आणि त्यामुळं या काँग्रेसमध्ये असणारे तुमचे जे उद्योग करणारे अनेक प्रकारचे जे काही धंदे आहेत आणि त्यामुळं तुमच्याकडे पैसा भरपूर आहे आणि तुम्ही त्यामुळे गरिबांची मतं विकत घ्याल याबद्दल मला पूर्ण खात्री आहे आणि त्यामुळे तुम्ही या सत्तेवरती सुद्धा आहे याबद्दल सुद्धा मला खात्री आहे. परंतु या देशामधला जेव्हा या गरीबाला कळेल की मी त्याच्यासाठी अत्यंत महत्वाचा हत्यार घेतलेला आहे, ज्या हत्यारामुळं उद्या तुमच्या सारखी माणसं जेव्हा ही माणसं सुशिक्षित होतील, शिकतील आणि जरा काही याच्यामध्ये काही कळायला लागेल तेव्हा ही मंडळी तुमच्याकडे येतील तुमच्या, आणि हे जे काय आज तुम्ही मतं विकत घेण्याची भाषा करताय त्यांच्या पायाला हात लावून त्यांच्या मताची भीक मागावी लागेल. परंतु दुर्दैवानं आज सुद्धा तो दिवस येत नाही, 21वं शतक आहे. असंच याच देशाची परिस्थिती आहे ज्याच्या बाबासाहेब तुमच्या बापाने या देश संविधान बनवलं, एक तुमचा खासदार निवडू शकत नाही, एक तुमचा आमदार निवडू शकत नाही, कारण आम्ही मताचं बाजारीकरण करतो, कवडी मोलाने आमची मतं विकतो. खरं म्हणजे बाबासाहेबांनी एकदा त्रागाने असं म्हटलं होतं, अरे तुम्ही तुमचं मत विकता मग तुमची घरातली बाई विकल्यासारखा, अशा त्रागाने बाबासाहेब बोलले होते. परंतु तरी सुद्धा आज सुद्धा आम्ही या भानावर येत नाही, खरं म्हणजे दुर्दैव आहे. आणि आज अमेरिकेसारख्या ठिकाणी मी मुद्दाम उदाहरण देतो, नेहमी उदाहरण देतो की 15व्या आणि 16व्या शतकामध्ये त्या आफ्रिकेतून बोटीच्या बोटी भरून अमेरिकेमध्ये गुलाम घेऊन गेले. त्यांना गुलामच म्हणायचं, काय लोकांना गुलाम म्हटलं जायचं आणि त्याला चापकाच्या फटकाराने मारून तिथं काम करून घेतलं जायचं आणि त्याच्यावरती आजची जे अमेरिकेचं वैभव आहे ते अमेरिकेचं वैभव निर्माण केलं. आणि त्यांना खरं म्हणजे 1800 ते 1900 शतकामध्ये ते तर दुय्यम नागरिक होते, म्हणजे गोरे त्यांना त्यांच्या लेवलचे समजायचे नसत, त्यांना कसलाही मतदानाचा किंवा कसलाही अधिकार नव्हता. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 1950 साली अब्राहम लिंकन नावाचा एक अत्यंत विद्वान माणूस होऊन गेला, जो त्यांचा लीडर होता. त्याचं एक अत्यंत महत्वाचं आणि अत्यंत प्रभावी भाषण आहे 1950 सालचं. त्याच्यात त्याने असं म्हटलं, I have a dream. म्हणजे त्याचं भाषणाचं वर्डिंगच आहे, I have a dream, म्हणजे मी एक स्वप्न पाहतो. आणि त्याच्यामध्ये त्याने पुढं असं म्हटलं की ह्या देशाचा राष्ट्राध्यक्ष कधीतरी एक काळा माणूस व्हावा. आणि त्याचं ते ड्रीम 1912 मध्ये अमेरिकेमध्ये बराक ओबामा नावाचा एक राष्ट्राध्यक्ष काळा माणूस त्या देशाचा खऱ्या अर्थानं राष्ट्राध्यक्ष झाला आणि त्याचं स्वप्न सत्यात उतरलं. परंतु ज्या बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं आणि सांगितलं, जा तुमच्या घरावर लिहून द्या, आम्हाला सत्ताधारी व्हायचंय, त्या बाबासाहेबांचं स्वप्न तुम्ही कधी खरं करणार आहात हे बाबासाहेबच जाणो. तेव्हा ही जी काय परिस्थिती आपण निर्माण केलेली आहे, आपल्या सभोवती जी काय परिस्थिती निर्माण होत आहे, याच्यावरती आपण जर खऱ्या अर्थानं भाष्य केलं नाही आणि खऱ्या अर्थानं त्या दोघांच्या त्यागातून आपलं हे जे आजचे हा जो आपला संसार उभारलेला आहे आणि त्या त्यागाचा त्यांचा त्याग फुकट जाऊ नये असं आपल्या प्रत्येकाला जर वाटत असेल तर आज बाबासाहेबांच्या विचाराशी प्रामाणिक राहण्याची गरज आहे असं मला वाटतं. ज्या दिवशी आपण बाबासाहेबांच्या विचाराशी प्रामाणिक राहू त्या दिवशी आपला विजय होईल. परंतु आपण पाहतो की बाबासाहेबांचं नाव आपण घेतो, बाबासाहेबांना डोक्यात आपण घेतो, डोक्यावरती घेतो, डोक्याच्या आत घेत नाही. आज बाबासाहेब आंबेडकरांची खरं सांगावं, किती जणांनी बाबासाहेब आंबेडकरांची आजपर्यंत गव्हर्नमेंटने 28 व्हॉल्यूम छापलेले आहेत, किती जणांनी ते सर्व व्हॉल्यूम वाचले असेल? एका दुसरं कोणीतरी वाचलं असेल. अरे बाबासाहेबांचं विचारधनच एवढं आहे, ते जरी वाचलं तरी तुमच्या आयुष्याचं कोट कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही असं माझं मत आहे. पण दुर्दैवानं ते होत नाही. आपला समाज फक्त फक्त आज आम्ही या संपूर्ण असणाऱ्या ज्या आजच्या ज्या मीडियाचं वेगळं एक वेगळं जग निर्माण झालं त्याच्यामध्ये मशगूल झालेलो आहोत. आपल्याला सभोवतालचं जे काही चाललेलं आहे त्याचा खऱ्या अर्थानं अंदाज घेता येत नाही. मी मगाशी म्हटलं की अमेरिकेमध्ये तिथे ड्युअल सिटिझनशिप होती. मला आश्चर्य वाटणार नाही की 1924ला जातीवादी मनुवादी देशामध्ये आल्यानंतर या देशामध्ये पण ड्युअल सिटिझनशिप चालू झाली तर मला आश्चर्य वाटणार नाही. CAA NRCच्या नावाखाली पहिल्यांदा मुस्लिमांसाठी होईल, त्यानंतर इतर धर्मियांसाठी होईल, ज्याच्यामध्ये जेव्हा हिंदू राष्ट्र होईल तेव्हा फक्त हिंदूंना मतदान, इतर सर्व धर्मियांना मताचा अधिकार सुद्धा दिला जाईल की नाही याबद्दल शंका आहे. अशा पद्धतीचे कायदे करण्यासाठी आपण पाहतो की विरोधकांची असणारी जी सरकार आहे ती कशाही पद्धतीने पाळायची, त्यांना आपल्या ताब्यामध्ये घ्यायचं, हे जे काय चाललेलं आहे हे आपण आपल्या उघड्या डोळ्यात पाहतो. आणि तरी आम्ही शुद्धीवर येणार नसू तर आमच्या एवढे महामूर्ख आम्हीच असू हे लक्षात घ्या. आणि म्हणून आज या त्यागमूर्ती रमाईचा हा आपण जन्मोत्सव अत्यंत थाटामाटात करत आहात, अत्यंत सुंदर पद्धतीनं हा एक दिवस आधीच करत आहात. त्याबद्दल खरं म्हणजे मी नागपूर वासियांना आणि खास करून या प्रियदर्शी सम्राट अशोक बहुउद्देशीय संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देत आहोत. परंतु हा त्याग फुकट जाऊ द्यायचा नसेल, त्याने केलेले कष्ट, उपसलेले कष्ट आणि त्याने घेतलेले परिश्रम जर फुकट जाऊ द्यायचे नसेल तर आज सुद्धा वेळ गेली नाही. या देशामध्ये खऱ्या अर्थानं या देशाचा इतिहास सांगतो की तुम्हीच मंडळी आहात की ह्या देशामध्ये क्रांती करू शकता. पेशवाई गाडणारी औलाद सुद्धा तुम्ही आहात. या देशामध्ये नागवंशीचे बाबासाहेब म्हणाले नागपूर हे नागवंशाचं केंद्र आहे आणि त्याच्यामधले तुम्ही नागवंशी आहात, तुमच्यामध्ये तेवढी ताकद आहे. मला पूर्ण आशा आहे. बाबासाहेब सुद्धा आशेवर जगले, रमाई आशेवर जगल्या की ह्या देशामध्ये एके दिवशी आमच्या लोकांचं उत्थान होईल. खऱ्या अर्थानं झालं. मी सुद्धा आशेवर आहे की तुम्ही खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकर तथागताचा विचार अंगीकाराल आणि ह्या देशामध्ये चाललेली ही जी प्रतिक्रांती आहे, बाबासाहेबांच्या क्रांतीला जी काही ज्या पद्धतीनं अत्यंत या क्रांतीला संपवण्याचं कटकारस्थान चालू आहे त्याला समर्थपणे तोंड देण्यासाठी आपण सर्वजण एक दिलाने, एक विचाराने, एक संघ. खरं म्हणजे आम्ही नेहमी तथागताची प्रार्थना म्हणतो तेव्हा आम्ही संघाला शरण जातो. संघाला म्हणजे एका युनिटीला शरण जातो. ते खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये आचरणात राहणार अशी मी अपेक्षा करतो. आणि परत एकदा रमाईने जो त्याग केला त्या त्यागाला तोड नाही. तिच्या या त्यागामुळं आज आपण एवढे सर्व चांगल्या पद्धतीने राहतो, खातो, पितोय, हे सर्व हे रमाईचं त्याग आहे. आणि त्याच्यामुळंच म्हणजे काही जण म्हणतात की ही जर म्हणून वी आर there असं बाबासाहेब म्हणतात, पण बाबासाहेब म्हणतात she was there, that's why Babasaheb was Babasaheb असं म्हणावं लागेल. आणि त्यामुळंच आज या इथं या दोघांच्या त्यागावरती आपलं सर्वांचं आयुष्य फुललेलं आहे. हा त्याग त्यांचा माती मोल करू नका, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. आपल्या प्रती मंगलमैत्री कामना करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
सरांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. यानंतर आदरणीय आंबेडकर साहेब यांचे स्वागत करण्यासाठी मी रमाईच्या लेकींना मंचावर आमंत्रित करते. आदरणीय नाजुका रामटेके, वंदना कुत्तरमारे, शीला गडलिंग, वर्षा वाघमारे, शालिनी पाटील, माधुरी ढोके यांना मी मंचावर आमंत्रित करते. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमा वात होती. अतिशय उत्कृष्टपणे आदरणीय आंबेडकर साहेबांनी आम्हाला रमाई या ठिकाणी समजावून सांगितली.